हरियाणामध्ये भाजपला आता इलेक्शन कमिशन वेबसाईट वर वरती पुढे दाखवत आहे बघा चुनाव आयोग म्हणजे निवडणूक आयोग त्याची वेबसाईट ही निवडणूक आयोग म्हणजे काय भाजपात आहे ना शेवटी काय करू शकतात ते पण पाहू ना अजून निकाल यायचे आहेत बरेचसे निकाल येतील वर खाली होत असतात अजून बऱ्याच बरेच राऊंड मोजायचे आहेत पण हरियाणामध्ये काँग्रेसच सरकार स्थापन होईल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही हरियाणाचे मुख्यमंत्री कालच नायब सैनी सांगत होते की मी हरियाणामध्ये निवडणुका जिंकण्याचा संपूर्ण बंदोबस्त केलेला आहे आज सकाळी हे मुख्यमंत्री आघाडीवर होते आता पिछाडीवर आहेत तसं तुम्ही जे म्हणताय की आता वेबसाईटवर निवडणूक आयोगाच्या काँग्रेस मागे आहे होऊ द्या पूर्ण निकाल शेवटच्या राऊंडपर्यंत फेरीपर्यंत निकाल लागत राहतील पण मला खात्री आहे की हरियाणाची जनता जी आहे ती स्वाभिमानी जनता आहे महाराष्ट्राप्रमाणे ती जाटलँड आहे लढवई लोक आहेत ते जसे इथे मराठा लढवाई आहे महाराष्ट्राचा मराठी माणूस लढवाई आहे स्वाभिमानी आहे तशी हरियाणाची जनता सुद्धा स्वाभिमानी आहे